हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay zaalis tu ही मालिका खरंच नंबर 1 आहे. पहिल्या एपिसोडपासूनच मालिकेत जे काही ट्विस्ट अँड टर्न्स येत आहे, मालिकेची जी गोष्ट आहे, कलाकार आहे, कलाकारांचा अभिनय आहे, ते सगळं एक नंबर होतंय. मग आजच्या शनिवार 3 मेच्या एपिसोडमध्ये असं काय घडलं आपण जाणून घेऊया. मा यशवर खूप चिडलेल्या असतात आणि म्हणतात की यश, जर शाळेतलं एखादं मूल चुकलं तर त्याच्या शिक्षकांची चूक असते, तसंच वयात आलेलं एखादं मूल चुकलं तर त्याच्या आईबापाची चूक असते, त्यांच्या संस्काराची चूक असते आणि तुझ्यावर संस्कार मी केले आहेत त्यामुळे चूक माझी आहे आणि या चुकीची शिक्षा मला व्हायलाच हवी. मा स्वतःला शिक्षा करून घेणार. हे ऐकून यशला आणि घरातील इतरांना मोठा धक्काच बसतो. मा म्हणतात, आता या चुकीची शिक्षा मला व्हायलाच हवी. पुढील 24 तास मी अन्नाचा एक कणसुद्धा खाणार नाही, उपवास धरणार. हे ऐकून यश आणि घरातील सर्वांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा बाबा हे सुलक्षणाला म्हणजेच माला समजावून सांगतात, सुलक्षणा, असा आताताईपणा करू नको, काही चुका या मान्य करायच्या असतात. यश चुकलाय हे मी मान्य करतो, पण तो का चुकलाय हे तर ऐकून घे, त्याची बाजू ऐकून घे. यश हा लगेच पुढे येतो आणि म्हणतो, मा, मी मान्य करतो मी चुकलो, परंतु आपलं घर एकत्र व्हावं, पूर्ण व्हावं यासाठीच मी हे सगळं केलं ना. परंतु यशचं बोलणं ऐकून घेण्याआधीच मा हात वर करते आणि त्याला गप्प बसण्यास सांगते. मा खूप चिडलीये हे पाहून यमुना आणि पौर्णिमाला तर खूप आनंद होतो, पण यशला मात्र मोठा धक्काच बसतो. मा चिडून म्हणते, याआधी तू खूप काही केलंय आणि करण्यातूनच बोलून दाखवलंय, त्यामुळे आता काहीच बोलू नको. यश खूप दुःखी होतो आणि शांत बसतो. तर इकडे कावेरीच्या घरी उदय आपल्या संपूर्ण कुटुंबाचे फोटो हापूसला दाखवत असतो की ही माझी काकू आहे, हा माझा भाऊ आहे. हापूस याचं लग्न झालंय का, हा बिनलग्नाचा आहे का असं विचारतात. त्यामुळे कावेरी चांगलीच चिडते. तेव्हा उदय हा यशचा फोटो दाखवणार इतक्यात मालवणकर तेथे येतात आणि उदयच्या हातातून हा फोटो खाली पडतो आणि खुर्ची खाली जातो. मालवणकर हे हापूसला विचारतात, भेटलं का तुला स्त्री पात्र, दशावताराचं काय झालं? तर हापूस सांगतो, त्या परबाला सांगितलंय, जर तू स्त्री पात्र नाही केलं आणि दशावतार नाही झाला ना तर तुझं मी लग्नच या गावात कधी होऊ देणार नाही. मालवणकर म्हणतात, मी तर म्हणतो तू स्त्री पात्र साकार ना, आठवतंय ना जेव्हा तू स्त्री पात्र साकारायचा गावातील लोक तुला सुंदर बाई म्हणायचे. हापूस म्हणतो, हो ना, तो एक तर माझ्या मागेच लागला होता, पळता भुई थोडी झाली होती मला. सगळेजण हसू लागतात. मालवणकर म्हणतात, ते सोड, मी वेगळ्या कामासाठी आलोय असं म्हणून ते अनेक मुलांचे फोटो हापूसकडे देतात आणि म्हणतात, ही मुलांची फोटो आहेत, कावेरीसाठी स्थळं आणलीत, यातील एक चांगला मुलगा निवड, जो मुलगा तुला आवडेल त्याचा बायोडेटा तुला देतो आणि मग ठरव कावेरीचं लग्न कोणाशी करायचंय.
हापूसच्या हातात मालवणकर हे फोटो देणार, इतक्यात सगळे फोटो खाली पडतात. मालवणकर हे फोटो उचलू लागतात तर यशचा फोटोसुद्धा त्यांच्या हाती पडतो आणि यशचा फोटोसुद्धा या सगळ्या फोटोंमध्ये मिक्स करून ते हापूसच्या हाती देतात. हापूस हे फोटो पाहू लागतात तर त्यांना यशचा फोटो खूप आवडतो. तेवढ्यात मालवणकर म्हणतात, आता मी निघतो, तुझी वहिनी वाट पाहत असेल, आणि ते निघून जातात. हापूस हे लगेचच कावेरीजवळ बसतात आणि कावेरीला म्हणतात, आता या मुलांमधून एक मुलगा निवड, पहा मला हा मुलगा खूप आवडलाय, असं म्हणून ते यशचा फोटो हातात घेतात. तर कावेरी चिडून म्हणते, तुला किती वेळेस सांगितलंय मला नाही लग्न करायचंय. तर हापूस हे कावेरीला समजावून सांगतात, असं काय बोलतेस, लग्न तर आज ना उद्या करायचंच असतं, तू फक्त आता पाहून ठेव, पसंत कर, नंतर लग्न करता येईल. तर कावेरी म्हणते, जोपर्यंत तुझी आणि माझी स्वप्न पूर्ण होत नाही ना तोपर्यंत मी लग्न नाही करू शकत. तर हापूस हे कावेरीला समजावून सांगतात की कोणत्याही बापासाठी त्याची मुलगी जड झालेली नसते, पण तिचं लग्न करून देणं हे प्रत्येक बापाचं कर्तव्य असतं आणि एकदा का हे कर्तव्य केलं मी डोळे मिटायला मोकळं. हे ऐकून कावेरीला खूप दुःख होतं आणि ती चिडून म्हणते, मग मी कधीच लग्न करणार नाही, म्हणजे तुझी जबाबदारी कधीच पूर्ण होणार नाही आणि तू मला कधीच सोडून जाणार नाही. हापूस हसू लागतो आणि कावेरीला यशचा फोटो दाखवतो, पण कावेरी यशचा फोटो पाहतच नाही. कावेरी म्हणते, आधी मला आपली स्वप्न पूर्ण करायची. तर हापूस हे तिला एक प्रॉमिस करतात, मी तुझ्यासाठी असा मुलगा शोधेल जो मुलगा आपली स्वप्न पूर्ण करेल, तेव्हा तू लग्नाला नाही नाही म्हणायचं. कावेरी हो म्हणते की तेव्हाचं तेव्हा पाहू आणि ती तिच्या रूममध्ये निघून जाते. काऊ ही हापूसला समजावून सांगते, काका तुम्ही नका काळजी करू, आता तिचा मूड वेगळा आहे, मी तिच्याशी नंतर बोलेल, तिला लग्नासाठी तयार करेल. हापूसला खूप आनंद होतो आणि ते म्हणतात, हे काम तू भारी करशील, असं म्हणून ते यशचा फोटो एका एनव्हलपमध्ये टाकतात आणि तो काऊच्या पर्समध्ये ठेवतात. तिला समजावून सांगतात, हा फोटो तिला दाखव आणि तिला लग्नासाठी राजी कर. काऊ हो म्हणते. तर इकडे मा या खूप चिडलेल्या असतात आणि म्हणतात की आता मी 24 तास जेवण करणार नाही. यश का माच्या मागे मागे जातो आणि माचा हात पकडून म्हणतो, जर चूक मी केली आहे ना तर त्याची शिक्षा मला दे, प्रायश्चित्त मी करेल, तू स्वतःला शिक्षा करून घेऊ नको. परंतु मा काहीच बोलत नाही. पौर्णिमाला खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात बाबा पुढे येतात आणि सुलक्षणाला समजावून सांगतात, सुलक्षणा, काही गोष्टी या इग्नोर करायच्या असतात, त्याच्यासाठी आपल्या कुटुंबातील लोकांना शिक्षा नाही द्यायची, स्वतःला शिक्षा नाही करून घ्यायची. परंतु मा ही फक्त बाबाचं ऐकते, ती यावर काहीही उत्तर देत नाही. यश माला समजवण्याचा प्रयत्न करतो, माझं चुकलं मी मान्य करतो, पण मी तुला वचन देतो, यानंतर मी तुला कधीही दुखावणार नाही, तुला आणि बाबांना त्रास होईल असं परत कधीही होऊ देणार नाही. असं म्हणून यश हा गुडघ्यावर बसतो, माचा हात हातात घेतो आणि माला प्रॉमिस करतो की माझ्याकडून पुन्हा अशी चूक कधीच होणार नाही.
त्याच वेळेस यमुना तेथे येते आणि म्हणते, यश किती वेळेस तुझ्या चुका पोटात घालायच्या, याआधीसुद्धा तू असंच प्रॉमिस केलं होतं आणि ते प्रॉमिस पाळलं नाही. तू माचा विश्वासघात केला आणि आज पुन्हा एकदा मला तेच प्रॉमिस करतोय की मी तुझं मन दुखावणार नाही. तेव्हा मा चिडून म्हणते, काय बोलायचं ते स्पष्ट बोल, असं कोड्यात बोलू नको. यमुना पुढे येते आणि म्हणते, मा तुला वाटतं ना मी यशवर उगाचच चिडत असते, उगाच त्याला काही बाही बोलते, पण ते फक्त त्याच्यामुळे, कारण तो वागतोसुद्धा तसंच. असं म्हणून यमुना ही चक्क माला सांगते की तू सांगितलंय ना की यशने शेफ नाही बनायचं, त्याने शेफ बनलेलं तुला आवडणार नाही, पण तरीसुद्धा त्याने त्याच्या रूममध्ये हे स्कॉलरशिपचं लेटर ठेवलंय, मग त्याने हे का ठेवलं तू त्यालाच विचार. हे स्कॉलरशिपचं लेटर पाहून यश, मा आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. यश हे लेटर पाहतो आणि त्याला सगळा फ्लॅशबॅक आठवतो की या लेटरची स्टोरी काय आहे, मागे काय घडलं होतं. त्याने हे लेटर सर्वात आधी उदय दादाला दाखवलं होतं. तेव्हा उदय चांगलाच खुश झाला. त्याने यशचं खूप कौतुक केलं की वा यश, तू जगातील नंबर 1 हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये जाणार, याचा अर्थ तू खूप भारी शेफ आहेस. एवढंच नाही तर तुला स्कॉलरशिपसुद्धा मिळाली आहे, एक दिवस जगातील सर्वोत्तम शेफचा पुरस्कारसुद्धा तुला नक्कीच मिळेल, असं म्हणून उदय त्याचं कौतुक करतो. तेव्हा यश हा दुःखी होतो आणि म्हणतो, पण दादा मला हे नाही आवडणार, मी शेफ झालेलं ती कधीच मान्य नाही करणार. उदय यशला समजावून सांगतो, मा नाहीच म्हणणार आहे, परंतु तू तिला कन्व्हिन्स करायला हवं, तू तिथली समजूत घालायला हवी. आणि त्यानंतर यश हा चक्क मासाठी पंचपक्वान्न बनवतो आणि मासमोर ते ठेवतो. घरातील सगळी मुलं तेथे असतात. हे पंचपक्वान्नाचं ताट पाहून मा खूप खुश होते आणि विचारते, अरे वा, किती छान जेवण बनवलंय, इतके पदार्थ बनवलेत, कुणी बनवलेत? तेव्हा यश म्हणतो, मा आधी टेस्ट तर करून पाहा ना. मा ही खीर टेस्ट करून पाहते. यश स्वतःच्या हाताने तिला भरवतो. ही खीर माला खूप आवडते. ती म्हणते, किती सुंदर बनवली आहे खीर, कुणी बनवली आहे? यश काहीच बोलत नाही. कावेरी म्हणते, आधी तू सांग ना, कशी वाटली तुला खीर? मा सांगते, खूप सुंदर, एकदम बेस्ट बनवली आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने. ज्याने बनवलंय ना त्याच्या डोक्यावर अन्नपूर्णा मातेचा हात आहे, खूप सुंदर, नक्कीच विद्याने बनवली असेल, असं म्हणून मा ही विद्याला आवाज देते. विद्या तेथे येते आणि विचारते, काय झालं मा, तुम्ही आवाज दिला? तर मा तिला म्हणते, खूप छान स्वयंपाक बनवलाय तू. तेव्हा विद्या सांगते, मी नाही बनवलं. हे ऐकून माला धक्काच बसतो. मा विचारते, मग कुणी बनवलंय? यश सांगतो, मी बनवलंय.
तुला मी सांगितलं होतं ना, मला स्वयंपाकाची आवड आहे, मला शेफ बनायचं आहे. हे ऐकून माला जबर धक्काच बसतो. मा हे ताट दूर लोटते आणि त्याला नमस्कार करते. यशला वाईट वाटतं. तेव्हा मा सांगते की तुझं हे स्वप्न आहे ना ते विसरून जा, कारण एखाद्या गोष्टीची आवड असणं आणि त्याला करिअर बनवणं हे खूप वेगळं असतं. यश माला समजावून सांगतो, पण आपल्याला ज्या गोष्टीची आवड आहे त्यात जर करिअर बनवलं ना तर आपण खूप सक्सेसफुल होतो. मा म्हणते, परंतु ही बायकांची कामं आहेत, स्वयंपाक बनवणं हे पुरुषांचं काम नाही आहे. यश माला समजावून सांगतो, ही जुनी गोष्ट झाली, आजकाल सगळ्या मोठ्या हॉटेल्समध्ये मुलं हे शेफ असतात. तर मा चिडून म्हणते, बाहेर काय चाललंय त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही, आपल्या घराण्याची हीच रीत आहे आणि कितीही फॅन्सी नाव दिलं तरी शेफ म्हणजे स्वयंपाकी आणि मला आपल्या घरात स्वयंपाकी नकोय. यशला मोठा धक्काच बसतो. तर पौर्णिमा खूप खुश होते. यश हा पुन्हा पुन्हा माला समजवण्याचा प्रयत्न करतो, तर मा त्याला तोच हात दाखवते आणि म्हणते, बस झालं, तू तुझं स्वप्न विसरायचं, शेफ नाही व्हायचं तर आपला बिझनेस सांभाळायचा, घरातील कामं करायची नाहीत तर बाहेर जाऊन काम करायचं, हीच आपल्या घराण्याची परंपरा आहे. त्यामुळे यशला खूप वाईट वाटतं. यशला हे सगळं आठवतं. तो यमुनाच्या हातून हे स्कॉलरशिपचं लेटर घेतो. या लेटरकडे तो डोळे भरून पाहतो आणि त्यानंतर चक्क तेथून जातो. तर दुसरीकडे कावेरी ही तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा तिला आठवतं की काका तिला काय बोलले होते की तुझ्या भावाने सुद्धा अशी स्वप्न दाखवली होती गावकऱ्यांना की गावात फॅक्टरी येईल, त्याचं काय झालं. कावेरी विचार करते की तेव्हा काय झालं हे मला आठवतंय, पण कशामुळे झालं ते मला माहीत नाहीये. ती याचाच विचार करत असते. तेवढ्यात हापूस तिच्या रूममध्ये येतात आणि तिला भानावर आणून म्हणतात, किती वाजले, झोपायचे की नाही? कावेरी ही हापूसला म्हणते, हापूस दादाचं काय झालं ते मला सांग ना. हापूसला मोठा धक्काच बसतो. हापूस म्हणतो, नाही, आता त्याची योग्य वेळ नाहीये, मला त्या विषयावर नाही बोलायचं. कावेरी म्हणते, माझ्या दादाचं काय झालं हे मला कळायलाच हवं, तो माझा हक्क आहे. तर हापूस तिला समजावून सांगतात, तो तुझा हक्क आहे, मी तुला सगळं सांगेल, पण अजून त्याची योग्य वेळ आलेली नाहीये. उद्या तुला पुण्याला जायचंय ना, तुझं प्रेझेंटेशन आहे, त्याची तयारी कर, आपलं स्वप्न पूर्ण कर, नक्कीच प्रेझेंटेशन छान होईल. कावेरीला खूप आनंद होतो. हापूस तिची बॅग भरून देतात. हापूस तिला ऑल the best म्हणतात. तर दुसरीकडे यश हा रागारागाने घरातील मंदिरात जातो. तेथे जी समई ठेवलेली असते त्या समईकडे पाहतो, त्यामुळे घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तर इकडे कावेरी ही सुद्धा गावच्या छोट्या मंदिरात आलेली असते. ती देवासमोर हात जोडते आणि म्हणते, देवा, आजपर्यंत मी तुझ्याकडे काहीच मागितलेलं नाहीये, पण आज मागते. उद्या माझं जे पुण्यात प्रेझेंटेशन आहे ते खूप महत्त्वाचं आहे, ते यशस्वी होऊ दे. ते यशस्वी झालं तर माझं आणि हापूसचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल. गावातील सगळी लोकं माझ्याकडे आशेने बघताय. या गावात फॅक्टरी उभी राहील, येथेच लोकांना रोजगार मिळेल. गावाबाहेर गेलेली लोकं परत येतील, सगळी कुटुंब एकत्र येतील असं या सगळ्यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद मला दे, माझ्या पाठीशी उभं राहा आणि उद्याचं प्रेझेंटेशन हे ठीक होऊ दे. कावेरीच्या डोळ्यात पाणी येतं, ती देवाला आर्त हाक मारत असते. तर इकडे यश हा चक्क समईवर त्याचं हे स्कॉलरशिप मिळालेलं लेटर ठेवतो आणि ते जाळून टाकतो. आधी तर यमुनाला खूप आनंद होतो. तेवढ्यात मा आणि आबासुद्धा तेथे येतात, त्यांनाही मोठा धक्काच बसतो. परंतु लगेचच यमुना ही यशला म्हणते, हे काय करतोयस तू, तुझ्या स्वप्नांची राख रांगोळी करतोय का? यश म्हणतो, मा हे माझ्यासाठी सर्वस्व आहे, माझी स्वप्न तिच्यासमोर काहीच नाहीये, त्यामुळे माझी स्वप्न बेचिराग झाली तरी मला काही फरक पडत नाही माझ्या मासाठी. यमुना मनातल्या मनात विचार करते, याचं हे नेहमीचंच झालंय, आधी चुकायचं आणि मग माला मस्का मारायचा. पण यशने आपले स्वप्न हे असं चोडून टाकलं, जाळून टाकलं, त्यामुळे मलाही वाईट वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कावेरी ही देवाच्या मंदिरात असेल आणि देवाला म्हणेल की आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्याच वेळेस यश तेथे येईल आणि यश हा सुद्धा माझं कुटुंब एकत्र येऊ दे, माने उदयदादाला माफ करू दे यासाठी प्रार्थना करतो. दोघे एकत्र प्रार्थना करतात. त्याच वेळेस कावेरीचा दुपट्टा हा यशच्या घड्यात अडकतो आणि हे दोघेही एकमेकांना पाहतात. मग आता पुढे काय होईल? कावेरी आणि यश या दोघांची ओळख या मंदिरात होईल का? दोघांनाही पुण्याला यायचंय, मग त्यांचा प्रवास एकत्र होणार का? दोघांची स्वप्न ही एकत्र येणार का? यशच्या स्वप्नाचं पुढे काय होईल? कावेरी जिला बिझनेस वुमन व्हायचंय, फॅक्टरी सेटअप करायची आहे, तिला माच्या इच्छेनुसार घरातील कामं करावे लागतील की यश ज्याला शेफ व्हायचंय त्याला माच्या इच्छेनुसार बिझनेस सेटअप करावा लागेल? जेव्हा या दोघांची स्वप्न आणि माची तत्व एकमेकांसमोर येतील तेव्हा काय मोठा गोंधळ होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच या मालिकेची गोष्ट खूप युनिक आहे आणि मालिकेचं कथानक, मालिकेत येणारे ट्विस्ट आणि त्यातच कावेरी, यश, मा आणि इतर कलाकार ज्या भूमिका साकारताय त्यासुद्धा खूपच ताकदीच्या आहेत. त्यामुळे मालिका प्रेक्षकांना आवडणार यात शंका नाही. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kon hotis tu kaay zaalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu काय?